Shindkheda ते होळ रस्त्यावरील सूर नदीवर बांधण्यात आलेल्या पुलाची दयनीय अवस्था पाहता या पुलाचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. सदर पुलाचे काम सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने ठेकेदार पाहत होता. तो जास्तीचा खर्च करण्यास तयार नाही, जेवढे पैसे तेवढे काम असं त्याचं म्हणणं आहे. त्याच्या म्हणण्यानुसार पुलाचं काम पूर्ण झालं आहे, परंतु वास्तविक परिस्थिती पाहता उलट पूलच लोकांची अडचण बनला आहे. पुलाच्या कठड्यास तडे गेल्याने त्यास सिमेंट टाकून डागडुजी करण्यात आली आहे. रस्त्यापासून पुलाची उंची जास्त असल्याने पुलाच्या दोन्ही टोकाला मुरुम टाकून लेव्हल करण्यात आली आहे, परंतु पावसाच्या पाण्यामुळे मुरुम वाहून गेल्याने त्या पुलावरून दुचाकीने प्रवास करणे कठीण झालं आहे. त्यामुळे ग्रामस्थांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. तर चारचाकी वाहनांना पूल पार करण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. दररोज दुचाकीस्वार घसरून पडत आहेत. काही दिवसांपूर्वी त्या पुलावरून जाताना दुचाकी खड्ड्यात आदळल्याने गरोदर महिला दुचाकीवरून खाली पडली. यामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. सदर पुलासंबंधित माहितीस्तव शिंदखेडा येथील उपविभागीय अधिकारी एस जी सूर्यवंशी यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी उडवाउडवीची उत्तर देत टाळाटाळ केली. तातडीने रस्त्यांची दुरुस्ती न झाल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा वाहनधारकांनी दिला आहे. होळ गावाकडून शिंदखेडाकडे येताना पुलाजवळील रस्त्याला वळण आहे, परंतु त्या ठिकाणी दिशादर्शक फलक नसल्याने अपघात होण्याची दाट शक्यता आहे. पूल असून सुद्धा चारचाकी आणि दुचाकीस्वार वैकल्पिक रस्त्याने ये जा करत होते, परंतु तो रस्ता पावसामुळे चिखलमय झाला असून त्याचा उपयोग करणे धोकादायक आहे. पुलाची खराब परिस्थिती पाहता पूल असून अडचण असल्याचं चित्र दिसत आहे. ठेकेदाराने गेल्या दोन वर्षांपासून पुलाचे काम संपले असल्याचं सांगितलं आहे, परंतु एकंदरीत पाहता आज तागायत पुलाचे बांधकाम अपूर्ण असल्याचं दिसून येत आहे. पुलावरून खड्डे पडलेले आहेत, तर पूल संपताच लगतच्या रस्त्याची मोठे दगड टाकून लेव्हल करण्यात आले आहे. ते दगड आता दुचाकी स्वारांसाठी जीवघेणे ठरले आहे. सदर राज्यमार्ग सहा मध्ये लहान पुलाचे बांधकाम जोड रस्त्यासह करण्याबाबत निविदेतील अंदाजित किंमत रुपये एक कोटी सव्वीस लाख एक्क्याण्णव हजार नऊशे तीस रुपये या दराने अंतिम स्वीकृत करण्यात आली होती. सदर कामाचा आदेश अकरा चार दोन हजार एकवीस रोजी काढण्यात आलेला होता. आदेशाच्या दिनांकापासून जास्तीत जास्त बारा महिने मुदतीचे आत काम पूर्ण करावे असे निर्देशित असताना सुद्धा आज तागायत काम पूर्ण झालेले दिसून येत नाही. या समस्येचे निराकरण व्हावं म्हणून सार्वजनिक बांधकाम विभागाने याकडे लक्ष द्यावे अशी मागणी जनतेतून होत आहे.
दादा, या रस्त्याविषयी म्हणजे हा जो रस्ता आहे हा आपला शिंदखेडा, धुळे, जळगाव याला जोडणारा मेन रस्ता आहे. परंतु या रस्त्यावर जे सूर नदी आहे, सूर नदीवर आपण हा जो पूल किती वर्षापासून प्रलंबित असल्यामुळे तुम्हाला हे होळ गावातून किंवा पुढे जे- जे बी गाव आहे तिथून येणं जाणं शिंदखेड्याशी संपर्क साधणं या रस्त्यावरूनच करावं लागतं. काही तुम्हाला या रोडविषयी काही समस्या असतील तर ते तुम्ही मांडू शकता.
या पुलाविषयी असा सा विषय आहे की याचं काम बऱ्याच दिवसापासून रखडलेलं आहे. त्यामुळे मोटरसायकल असो, फोर व्हीलर असो, यांना या खड्ड्याचा प्रॉब्लेम येतो. काही मोटरसायकल पडले बी इथं. त्या दुर्घटना असल्यामुळे ते दुरुस्त म्हणजे काम चांगलं करण्यात यावं या पुलाचं, इतकीच विनंती आहे.
काही दिवसापूर्वी इथं डिलिव्हरीची पेशंट असलेली बाईक घेऊन जात होते बाईकवर, तर ती बाईकवर आदळल्यामुळे तिला दुखापत झालेली आहे, खरं आहे का?
हो, खरं आहे.
तरी हा रस्ता लवकरात लवकर बनवा बनवण्यात यावा अशी तुमची मागणी असेलच आणि तुमची काय सगळ्यांचीच मागणी आहे.
सर्वांची
परंतु या रोडवर आपण पाहिलेले खड्डे आहेत आणि जे <coughs> भिंती बांधण्यात आलेल्या आहेत ते तळे पडलेले आहेत, याविषयी तुमचं काय मत आहे?
ते व्यवस्थित अं, काम करण्यात यावं ते हीच विनंती आहे आणि ते त्वरित करावं बुवा, हीच विनंती आहे आमच्याकडे सर्वांना.
आपलं काही प्रतिक्रिया असेल तर दादा?
प्रतिक्रिया काही नाही. जेव्हा मी पाच सहा दिवशी म्हणजे साधारणतः पंधरा दिवस पंधरा वीस दिवस अगोदर एक डिलिव्हरी पेशंट इकडनं गेले होते, ते पडले. त्यानंतर मग खूपच ती मी बिचारीला इकडनंच शिंदखेड्याकडून जात असताना तिला खूप म्हणजे साधारण सातवा आठवा महिना असेल, ते पडल्यानंतर तिला खूप इजा झाल्या. तिला ॲम्ब्युलन्स वगैरे बोलून इथून आम्ही आपण सर्व लोकांनी, बाकीचे परिसर लोकांनी आम्ही त्यांना रवाना केलं होतं. इथं खूप त्रास होता. आता त्यांनी दोन दिवशी अगोदर माती टाकली, ती माती पाण्यामुळे तुटली गेली, परत तोच त्रास होणार आहे अजून. एवढे लांब मोठे मोठे खड्डे आहेत, त्या खड्ड्यांविषयी आता कुणाला काय सांगायचं ते काहीच समजू शकत नाही. आमची एकच इच्छा आहे, आमची एकच मागणी आहे, लवकरात लवकर हे काम पूर्ण व्हायला पाहिजे, हीच आमची मागणी आहे.
आपणास याविषयी माहिती आहे का की हा रोड कोणाच्या अंडरमध्ये होतो, कोणता विभाग आहे, त्यांच्याद्वारे बनवला जातो?
ते काय आपण सांगू शकत नाही, ते काय सांगू शकत नाही आपण.
फक्त आपली मागणी आहे की आपण हा पूल लवकरात बनवा.
फक्त आम्हाला आता लवकरात लवकर रस्ता एकदम
हा पूल थोडा अरुंद वाटतोय, हा याची रुंदी वाढायला पाहिजे का भविष्यात?
नाही. त्याचं इस्टिमेट कसं आहे, त्यांचं इस्टिमेट असेल ते इस्टिमेट बघूनच ते करतील, ते पण विषय एक आहे. पण त्यांनी आमचं रुंदी आता साधारणतः त्यांचं उंच पण खूप होऊन गेलं आहे. तिकडनं थोडं लांबून कधी आलं ते बरं वाटेल, आणि इकडनं कधी जायला यायला वरून गाडी येते ते काहीच समजत नाही, ते वाहन वगैरे दिसत नाहीये. त्यांनी व्यवस्थित कधी केलं तर एकदम अति हे येऊन जाईल बरं वगैरे.
म्हणजे एकंदरीत तुमचं म्हणणं असं आहे की इथं दिशादर्शक फलक पाहिजेत, इथं जे टर्निंग पॉईंट टर्न आहेत त्या ठिकाणी ते त्यांचे दिशादर्शक फलक लावलेले पाहिजेत, परंतु तसं इथं नाहीये.
हो.
मग रात्री अपरात्री इथं कसलेही प्रकारचे संकेत देण्यात आलेले नाही, लाईट नाही, त्यामुळे काही ना काही अपघात होत असतात.
बरोबर.
मागे आम्ही ऐकलं होतं की या ठिकाणी चोरांची टोळकी सुद्धा म्हणजे सतर्क होती, इथं लागलेली होती, तर ते त्याविषयी काही सांगणार?
नाही, ते विषय काही आपल्याला माहित नाही, अजून पण करायला आढळलं नाही.
Okay, thank you sir.
नमस्कार, मी भूपेंद्र सिंह राजपूत आपलं स्वागत करतो Shindkheda Majha या टीव्ही न्यूज चॅनलमध्ये. आणि आज मी या ठिकाणी उपस्थित आहे जो धुळे, नाशिक आणि जळगावला मुख्य जो जोडणारा रस्ता आहे शिंदखेड्याचा, त्या पुलावरती मी आज या ठिकाणी उभा आहे. आणि काही आपण आपले जे काही होळगावाचे जे काही शेतकरी बांधव आहेत त्यांच्याकडनं आपण थोडक्यात प्रतिक्रिया जाणून घेऊयात की काय म्हणणं आहे त्यांचं.
नमस्कार, मी हर्षल पाटील. या ठिकाणी जवळील शिंदखेडाजवळील होळगाव येथे राहतो. या ठिकाणी या रस्त्याचा प्रॉब्लेम जणू दोन तीन वर्षापासून आहे.
हा बाजूचा जो रस्ता पाहत आहात आपण, त्या रस्त्याला पहिले तो रस्ता चालू होता, त्यानंतर या रस्त्याचं काम चालू करण्यात आले. आज जवळपास दोन एक वर्ष झाले, तर रस्ता अजूनही पूर्ण झालेला नाही आहे. रस्त्याला वरती असल्यामुळे रस्त्याला गोल नाही, या गोष्टी नाहीत. तर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, जवळच खड्डा आहे. हे काँक्रिटीकरणचं काम लवकर पूर्ण झालेलं नाही, त्यामुळे दैनंदिन आम्हाला येण्या जाण्यासाठी खूप या ठिकाणी अडचण होते. या ठिकाणी लवकरात लवकर सरकारने हे काम पूर्ण करावं ही आमची विनंती.
तुम्हाला थोडक्यात असं विचारतो की हा जो काही पूल आहे हा पूल तुम्हाला रुंद पाहिजे किंवा काही तुम्हाला म्हणजे याच्यामध्येच काही होऊन जाणार आहे किंवा मग डिवायडर वगैरे काही तुम्हाला या ठिकाणी लागणार आहेत, असं काही तुम्हाला अडीअडचणी आहेत का या पुलाबद्दल?
हो, या ठिकाणी सुरक्षा दर्शनासाठी या ठिकाणी फलक बसवलेले नाही आहेत. पूल हा रुंद आहे. या ठिकाणी चौडीकरणाचं काम व्हावं किंवा गोल वगैरे यासारखे प्रॉब्लेम येतात.
रात्रीचा ॲक्सिडेंट होऊ शकतात.
रात्रीच्या वेळेस ॲक्सिडेंट या संभवसित प्रॉब्लेम या ठिकाणी येतात. तर या ठिकाणी आणखी पुलाचं काम वेगळ्या प्रकारे व्हावं हीच विनंती.
हा इकडचा जो रस्ता आहे हा रस्ता पण तुम्हाला म्हणजे जाण्या येण्यासाठी यूज व्हायचा का पूर्वी?
पूर्वी यूज व्हायचा, पण हे प- नदीच्या पाण्यामुळे तो रस्ता दिवसेंदिवस तो खाली व्हायला लागला, त्यामुळे हा वरच्या रस्त्याचं काम चालू करण्यात आलं होतं.
हम्म. हम्म. दादा, तुम्हाला असं विचारतोय मी की या ठिकाणी जर जे काही वाहने जातात, वाहने जात असताना या ठिकाणी काही अडीअडचणी होत असतात का किंवा या ठिकाणी काही अपघात वगैरे होण्याचं प्रमाण या ठिकाणी झालेलं आहे का?
कारण की तिकडून होळकडून येताना रस्ता नि- खाली येतो आणि लगेच अ, पुलच्या वरती चढतो, म्हणजे लोडच्या ज्या गाड्या ना त्यांना चढायला प्रॉब्लेम येते, केव्हा केव्हा डायरेक्ट ब्रेक लावला जातो, अशी समस्या आहे इथं. गोल असल्यामुळे दोन एक वेळेस ॲक्सिडेंटसुद्धा झालेले आहे, कारण की ते डिवायडर वगैरे काहीच नाही ना, गाडी येते गोलवर येते आणि डायरेक्ट सीधी खाली नदीमध्ये उतरून जाते.
प्रतिनिधी भूषण पवार, शिंदखेडा.